मंडळींनो, मी आज चाललंय वेंगुर्ल्यातनं शिरोड्याक. तर मी स्टँडवर बसलेलं आहे. गाडीक अजून खूप टायम होतो, गाडीत एक तास होतो. तर बसले बसले तर माझी नजर गेली एका ठिकाणी, तिकडे म्हणजे साईबाबांच्या मंदिराकडे, वेंगुर्ला स्टँडवर साईबाबांच्या मंदिराकडे. तर म्हटलं त्यांचं तरी दर्शन घेऊन येऊया म्हणून मी निघालं आहे आणि गेलं देवळात गेलं आहे. माझे पिशवी बाजूक ठेवलं आहे आणि साईबाबांचा मस्तपैकी असं दर्शन घेतलं आहे. म्हटलं तुमकांही दर्शन दाखवूया. मस्त असा दर्शन घेतलं आहे आणि इकडे त्यांच्या पाया पडले साईबाबांच्या, आणि साईबाबांची पालखी पण असा बाजू, त्याच्या पण पाया पडान घेतलं आहे. मस्त असा साईबाबांचं दर्शन तर झाला. नमस्कार वगैरे करून नंतर बाहेर पडले. म्हटलं आता जाऊन बसते स्टँडवर म्हणून बाहेर पडले. तर जाता जाता म्हाका जसं दोन अशी फ्रेम दिसली मस्त. एका फ्रेममध्ये होती आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या एका फ्रेममध्ये जे होते ते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचं मस्त असं फोटो वगैरे काढलं आहे आणि निघालं. म्हटलं आता स्टँडवर जाऊन बसतंय, गाडीचो टाईम झालेला मला जाऊन बसलं आहे. तर एक एक करून गाडी सुटत होती, पण माझी गाडी का अजून येऊक नाही, पण टाईम झालो. तर वाट बघता बघता माझी बस लागली. गर्दी तर नाही होती, गाडी पूर्ण खाली होती, तरी लोकांची उगाच घाई असता गाडीत चढाक. शेवटी म्हाका एक गाडीत जागा मिळाली आणि मी एका सीटवर जाऊन बसले. आणि फायनली आमची गाडी निघाली वेंगुर्ला स्टँडवरून शिरोड्याक जाऊक. तर ह्या असा म्हणजे मानसीश्वर उद्यान दिसत हिरवागार मस्त दिसता. त्या गाडीसर कंडक्टरान समोर उभं रावलो आणि तिकीट काडूंक सांगितलं. तिकीट काडलं वेंगुर्ला ते शिरोडा आणि गपचूप डोक्यात टेकून झोपान दिले. मदींच म्हाका जाग येयली तर वाटेर म्हाका मस्तपैकी असा हिरवेगार शेत दिसला, माडां दिसली, दोंगर दिसली. मला म्हटलें हेचो एक फोटो काडया, व्हिडिओ काडया. आनी तेंचो व्हिडिओ वगैरे काडले आनी परत डोक्याक टेकवले. परत म्हाका जाग येयली ती डायरेक्ट वेतोबाच्या आरोली मंदिरा कडेन. तिकडे असो मस्त सुंदर परिसर होतो.
तर मंडळी, फायनली मी पोचलंय शिरोड्यात. आज रविवार आणि आज शिरोड्याचो बाजार. गर्दी तर खूप होती. गर्दीतनं वाट काढीत काढीत मी रूमकडे पोचलंय आणि 2 मिनटं शांत बसलंय. फ्रेश झालंय आणि म्हटलं आता कामं असत ती पटपट आटपून घेऊया. म्हणून म्हटलं आधी 8 दिवसाचे मिस्टरांचे कपडे होते ते उचललंय आणि घेतलंय, धुवूक घेतलंय. पाण्यात तशी भिजत घातलंय, व्यवस्थित पावडर भरपूर घातलंय आणि माझ्या कपडे सगळे एक एक करून सगळे भिजत घालून घेतलंय. कपडे तसे भिजत घातले, स्वच्छ धुवून पण घेतलं आणि म्हटलं एक काम झालं तर दुसरा काम करूया, म्हणजे माझ्या झाडांका बी पाणी घालूया. म्हणून मी झाडांका पाणी घालू गेलंय. तर पाणी घालत होते त्यांच्या बाजूची काकी येली आणि त्यांच्यासोबत ते माका विचारत होते की मी त्यांका, आम्ही एकमेकांसोबत बोलत बसलो आणि झाडांका पाणी घालत होतो. बोलता बोलता माझा कामही करून घेतलंय. तुळशीक तर पाणी मी आज नाही घालू, कारण आज रविवार असा आणि रविवारचा तुळशीक पाणी नाही घालत. म्हणून मी तुळशीक पाणी घालूक नाही. माझा मनी प्लांट आणि गोकर्णाचे दोन झाडांका मी पाणी घातलंय आणि बाजूचा सगळं स्वच्छ धुवून घेतलंय, कारण कचरो आणि धूळ भरपूर झालेली होती, पायाक लागून घरात येता, म्हणून सगळं धुवून घेतलंय. दरवाजाचं हुमरो धुतलंय आणि हे सगळं पाणी खालच्या पॅसेजमध्ये पाणी घालून सगळं स्वच्छ झाडून घेतलंय. एक करता दुसरं काम होताच, कारण आत हुमरो धुवून घेतलंय तर सगळ्या घरात पाणी गेला. ता पुसान घेतलंय. ता पुसान झाला बघा, मस्त सगळं स्वच्छ दिसता आता. तसं ह्या सगळी कामं करीसर वाजलो माका 1-1.5 वाजलो. नंतर विचार करीत बसले, जेवण काय करू, काय करू आता एकट्यासाठी. तर म्हटलं आई लक्षात दिला, आईन माका ब्रेड आणि अंडी पाठवलेल्यान, तसंच काहीतरी बनवूया. म्हणजे हे कसं असतं, माहेराक गेल्यानंतर आई आणि वडील आपल्या काय रिकाम्या हातान कधीच पाठवत नाही. आई आणि वडील आपल्या काही ना काहीतरी पिशवीत घालून देतच असतात.
तर माका आईन माका ह्या सगळा दिल्यान, ब्रेड दिल्यान, अंडी वगैरे दिल्यान, बिस्किट वगैरे, बिस्किटचो पुडो दिल्यान, सब दिल्यान. अरे देवा म्हटले बघ, अंडी दिल्यान ती एसटी तर अंडीच फुटली. म्हटलं आता ही अंडी सगळीच अंडी फुटली, करून घेऊया म्हटलं काहीतरी. म्हणून मी घेतलं किचनमध्ये आणि अंडी फेटून घेतले, कांदो टोमॅटो कापले आणि चीज जरासा किसून घेतलं आहे, त्यात मीठ वगैरे घालून घेतलं आहे. तवसर ठेवलं आहे गॅसवर तवो तापत, तर त्यातले तेल तेल असं पसरून घेतले आणि मग घातलं ते फेटलेला अंडा, पूर्ण असा अंडा घालून घेतलं आहे आणि त्याच्यावर घातले मग ती ब्रेड अशा अंड्यात भिजवून ते कशी पलटी मारून घेतलं आहे. झाकण ते शिजवून घेतलं आणि परत पलटी मारून खालची ब्रेड आणि आमलेट पूर्ण परतून घेतलं आहे. मग आई दिलं तर मेयोनीज होता ता घातलं आहे, फक्त संपून टाकूचा होता आजच म्हणून थोडा घातलं आहे आणि चीज किसलेलं होतं ता पसरून घेतलं थोडासा आणि दुबन मारून शिजवून घेतलं. याची मस्त असा असा ब्रेड आमलेट केलं आहे, चीजी ब्रेड आमलेट केलं आहे आणि खाऊन घेतलं आहे. तर आजचं दुपारपर्यंतचा रुटीन माझा ह्या असा होता. चलो बाय.